Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला पालक ग्रेव्ही करून दाखवणार आहे. पालक ग्रेव्ही बनवण्यासाठी मी एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पॅनमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून पालक 2 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. पालक शिजलेला आहे. पालक थंड झाल्यावर मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहे. पालक ग्रेव्ही बनवण्यासाठी मी पॅनमध्ये अर्धा ग्लास पाणी, चिमूटभर मीठ घातलेले आहे. अर्धा कप मक्याच्या कणसाचे दाणे शिजवून घेणार आहे. मक्याच्या कणसाचे दाणे शिजलेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पालक ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल, अर्धा उभा चिरलेला कांदा, 2 ओल्या लाल मिरच्या, अद्रक तुकडा, 5 लसूण पाकळ्या, अर्धा टोमॅटो परतून घेणार आहे. कांदा टोमॅटो मऊसर झाल्यावर 4 काजू घालून परतून घेणार आहे. कांदा टोमॅटोचे वाटण परतून झालेले आहे. थंड झाल्यावर मिक्सर जारमध्ये 1 टीस्पून जिरे घालून थोडेसे पाणी घालून पेस्ट बनवून घेणार आहे. पालक ग्रेव्हीचे वाटण तयार झालेले आहे. याच मिक्सर जारमध्ये शिजवलेल्या पालकची पाणी न घालता पेस्ट करून घेणार आहे. पालक ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅन गरम झाल्यावर 2 टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर कांदा टोमॅटो काजूचे तयार केलेले वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. वाटणाला तेल सुटलेले आहे. पालक पेस्ट घालणार आहे. पालक पेस्ट घट्टसर होईपर्यंत परतून घेणार आहे.
एक मीडियम साईज शिजवून घेतलेला मॅश केलेला बटाटा घालणार आहे. शिजवून घेतलेले मक्याच्या कणसाचे दाणे घालणार आहे. झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे. मिक्सर जारमधील पालक पेस्ट वाटणाचे पाणी घालणार आहे. 1 टीस्पून गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ घालणार आहे. 1 मिनिट झाकण ठेवून शिजवणार आहे. पालक ग्रेव्ही तयार झालेली आहे.